श्रीराम समर्थ. श्री महाराजांना एका साधक भक्ताने प्रश्न विचारला की महाराज, धर्माची कोणकोणती बंधने पाळता येतील? यावर श्री महाराजांनी उत्तर दिलं ते म्हणजे असं की महाराज म्हणाले, आपल्याला चांगल्या कुळात जन्म आला आहे ना, मग शक्यतो शुद्ध राहावे, निषिद्ध आचरण करू नये, निषिद्ध खाऊ नये, सिगरेट प्यायची झाली तरीसुद्धा जरुरीशिवाय ओढू नये. खरं तर त्याचा आणि परमार्थाचा तसा संबंध नाही, पण त्याच्या मागची जी चटक असते ती भगवंताच्या आड येते आणि कशाला ओढावी मला सांगा. आपण एक सोडतो आणि एक धरतो, ते काही खरं नाही. भगवंताला कसं सगळीकडून अडवून धरलं पाहिजे, मग तो कोठे जाईल. याच्यानंतर दुसऱ्या साधकाने श्री महाराजांना प्रश्न विचारला, महाराज, नीतीने राहावे म्हणजे कसे? यावर श्रींनी अत्यंत सुबक असं उत्तर दिलं. महाराज म्हणाले, नीतीच्या मुख्य तीन गोष्टी लक्षात ठेवाव्या. एक म्हणजे एकपत्नीव्रत असावं, त्याला प्राणापलीकडे सांभाळावं. धर्माची बंधने प्राणाशी गाठ आल्यावर सोडली तरी चालतात. एक अगदी कर्मठ ब्राह्मण होता, तो बेशुद्ध पडला. त्याला डॉक्टरने थोडी दारू पाजली तर चालेल, पण नीती प्राण गेला तरी जपली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे पैशाचा लोभ न धरावा. पैसा खूप अनर्थांना कारण आहे. आपल्या श्रमाने मिळणारा पैसा खरा, बाकीच्याचा लोभ धरू नये आणि पैशामुळे मी सुखी आहे असे मनातसुद्धा आणू नये. तिसरी गोष्ट म्हणजे कोणाचेही वाईट चिंतू नये, सर्वांचं कल्याण व्हावं असं म्हणावं. कोणाचे अंतःकरण दुखवू नये. घरातील अगदी कुत्र्याशी सुद्धा वाईट वागू नये. दुसरा आपल्याशी जसा वागावासा वाटतो तसे आपण दुसऱ्याशी वागावं, हीच नीती. आणि एवढं जो करेल त्याला खरंच भगवंत लांब नाही. आपल्या कर्तव्यात राहावं आणि त्यात त्याची आठवण ठेवावी, हे अगदी सगळ्याचं सार आहे. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.